सण समारंभांच्या वेळी स्वयंपाक करताना नैवेद्याची थाळीतील प्रत्येक पदार्थ चविष्ट बनावा व त्यासोबतच तो पटकन तयार व्हावा असं प्रत्येक गृहिणीला वाटत असतं. पण सणांसाठी नैवेद्य बनवताना प्रत्येक गृहिणीची थोड्याफार प्रमाणात का होईना तारांबळ ही उडतेच. तर याचसाठी आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे सणासमारंभाला स्वयंपाक रुचकर व झटपट होण्यासाठी काही टिप्स, ज्यामुळे तुमचा स्वयंपाक हा झटपट होईल, वेळेच्या आधी होईल आणि तितकाच रुचकर होईल. पहिली टीप, पुरण छान घट्ट होण्यासाठी डाळ शिजताना डाळीमध्ये एक चमचा तांदूळ टाकावेत, यामुळे पुरण छान घट्ट बनते. टीप नंबर दोन म्हणजे श्रीखंड जास्त फसफसू नये यासाठी चक्का फेटून झाल्यावर श्रीखंडासाठी लागणारी साखर थोड्या दुधात विरघळवून नंतर ती चक्क्यामध्ये मिक्स करावी. टीप नंबर तीन, भाजी किंवा भातामध्ये मीठ जास्त झाल्यावर त्यामध्ये अखंड भरडी सुपारी घालावी. सुपारी मीठ शोषून घेण्याचं काम करते. टीप नंबर चार, खीर किंवा शिरा यामध्ये बदाम घालायचे असल्यास ते भिजवून घालावेत, म्हणजे बदाम लवकर शिजले जातात. टीप नंबर पाच, कोणत्याही पाककृतीत पनीर वापरायचे झाल्यास पनीरचे क्यूब्स करून घ्या आणि एका भांड्यात उकळते गरम पाणी घेऊन त्यामध्ये हे क्यूब्स दहा ते पंधरा मिनिटं घालून ठेवा. मग एका कॉटनच्या कपड्यावर किंवा चाळणीवर हे पनीर निथळत ठेवा. आता हे सॉफ्ट पनीर हव्या त्या डिशमध्ये वापरण्यासाठी तयार. टीप नंबर सहा, वाटाणे उकडत असताना त्यामध्ये एक चिमूट साखर घाला, म्हणजे त्याचा रंग हिरवाच राहील. टीप नंबर सात, तांदूळ शिजवताना त्यात एक चमचा लिंबाचा रस टाका, म्हणजे तांदूळ स्वच्छ, पांढरे आणि मोकळे शिजतील. टीप नंबर आठ, अळूवडी छान कुरकुरीत हवी असल्यास त्यामध्ये थोडी मुगाची डाळ भिजवून वाटावी आणि अळूवडीच्या पिठामध्ये मिक्स करावी. यामुळे अळूवडी छान कुरकुरीत बनतात आणि चवदारसुद्धा बनतात. टीप नंबर नऊ, डाळ भाताचा कुकर लावताना डाळीचं पाणी उतू जाऊन खालच्या भाताच्या भांड्यात जाऊन सांडतं, त्यामुळे भात पिवळा दिसतो. म्हणून कुकर लावताना नेहमी डाळीचं भांडं खाली आणि भाताचं भांडं वरती लावा. यामुळे काय होतं तर वरच्या वजनामुळे डाळीचं पाणी बाहेर येत नाही आणि जरी आलं तरी ते कुकरमध्ये खालीच सांडतं, भात खराब होत नाही. टीप नंबर दहा, कोणताही पुलाव किंवा मसाले भात करताना तांदूळ जर एक ते दोन तास आधी भिजत ठेवले तर भात साध्या तांदळाचा सुद्धा मोकळा आणि दाणेदार होतो. टीप नंबर अकरा, रव्याचा जर हलवा बनवायचा असेल तर रवा भाजत असताना त्यात एक चमचा बेसन घालावे, त्यामुळे हलव्याची चव खूप छान लागते. टीप नंबर बारा, लसूण किंचित गरम केला तर पाकळ्यांची सालं लवकर निघतात. टीप नंबर तेरा, भरपूर हिरव्या मिरच्या कापल्यास किंवा वाटल्यास हाताची जळजळ होते, तर अशा वेळी चिंचेच्या पाण्याने हात धुतल्यास होणारी जळजळ थांबते.
टीप नंबर चौदा, कोणतीही डिश गार्निश करण्यासाठी कांद्याचे पातळ स्लाईस हवे असतील तर वेफर्स बनवायच्या किसणीने स्लाईस बनवा, पातळ होतात व लवकर काम होते. टीप नंबर पंधरा, बटाटे झटपट उकडण्यासाठी पाण्यात चिमूटभर हळद घालावी. टीप नंबर सोळा, भेंडीची भाजी शिजवताना त्यामध्ये चिंचेचे बुटूक किंवा एक चमचा दही घातल्यास भेंडीची भाजी चिकट होत नाही. टीप नंबर सतरा, शेंगदाणे भाजण्यापूर्वी दाण्याला पाण्याचा हात लावून मग भाजावेत, म्हणजे दाणे खमंग भाजून होतात. टीप नंबर अठरा, वांग्याचं भरीत करताना वांगी भाजून झाली की लगेचच एखाद्या भांड्यात झाकून ठेवावीत, म्हणजे त्याची सालं अलगद आणि पटकन निघतात. टीप नंबर एकोणीस, स्वयंपाक करायला सुरुवात करण्यापूर्वी एका भांड्यात पाणी गरम करून ठेवा. पुलाव, खिचडी, भाज्यांची ग्रेव्ही तयार करताना गरम पाणी वापरलं तर ते शिजण्यासाठी वेळ कमी लागतो. टीप नंबर वीस, दही छान घट्ट लागण्यासाठी कोमट दुधात दही घातल्यानंतर त्यामध्ये हिरव्या मिरचीचे तीन किंवा चार देठ टाकावेत, म्हणजे दही छान घट्ट लागते. टीप नंबर एकवीस, चणे किंवा वाटाणे लवकर शिजण्यासाठी त्यामध्ये दोन तीन थेंब खोबरेल तेलाचे टाकावेत, म्हणजे ते लवकर शिजतात. तर या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या? आवडल्या असतील तर नक्की एक लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, तसंच शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. लवकरच भेटू, तोपर्यंत नमस्कार.